D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
शिक्षक संघातर्फे ज्ञान समृद्धी सामान्य ज्ञान स्पर्धा व महिला दिन उत्साहात साजरा. दिंडोरी तालुका प्राथमिक शिक्षक संघातर्फे महिला दिनाचे औचित्य साधून ज्ञान समृद्धी अभ्यासमाला, सामान्य ज्ञान स्पर्धा तसेच जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम अवनखेड येथे उत्साहात संपन्न झाला. व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अवनखेडचे सरपंच नरेंद्र जाधव, पत्रकार संदीप गुंजाळ, बापूसाहेब चव्हाण, शिक्षक संघाच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्ष संगीता पवार, शिक्षक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. तालुका अध्यक्ष सचिन वडजे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. शिवजयंतीनिमित्त 19 फेब्रुवारी 2025 रोजी जिल्हा परिषद शाळामधील विद्यार्थ्यांसाठी शिक्षक संघाच्या वतीने सामान्य ज्ञान स्पर्धेचे ऑनलाईन टेस्टचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये 388 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. त्यापैकी सर्वोत्तम गुण मिळविलेल्या 100 विद्यार्थ्यांना आज अंतिम चाचणी स्पर्धेसाठी बोलविण्यात आले होते. या स्पर्धेसाठी विद्यार्थी व पालकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. 80 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. सर्व स्पर्धकांना 1 तास वेळ देऊन सामान्य ज्ञानावर आधारित 100 गुणांची ऑनलाईन टेस्ट स्पर्धा पार पडली. स्पर्धकांमधून 1 ते 5 गुणानुक्रम मिळवून पुढील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केले. प्रथम क्रमांक अवनी सुरशे, शाळा दिंडोरी, गुण 100. द्वितीय क्रमांक कुणाल पाटील, गुण 100, शाळा जवळके दिंडोरी. तृतीय क्रमांक अनुष्का शेवाडे, शाळा जांबुटके, गुण 100. चतुर्थ क्रमांक विवेक शिंदे, गुण 98, शाळा दिंडोरी. उत्तेजनार्थ बक्षीस दिया रेहेरे, गुण 98, शाळा जवळके दिंडोरी. या सर्वोत्तम 5 विद्यार्थ्यांना मानाचा फेटा बांधून मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. यावेळी महिला दिन देखील साजरा करण्यात आला. उपस्थित महिलांचा शिक्षक संघ महिला आघाडीच्या वतीने पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. महिला आघाडी उपाध्यक्ष बबिता पाटील, सचिव मनीषा गायकवाड, वर्षा निकुंभ, पाटील मॅडम आदी महिला पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थिनींना पुस्तक वाटप केले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना सहभागी प्रमाणपत्र देण्यात आले. पहिल्या सर्वाधिक गुण मिळविणाऱ्या 40 विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते मेडल देऊन सन्मानित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील पेलमहाले यांनी केले, तर आभार स्पर्धा समन्वयक एम नौशाद अब्बास यांनी मांडले.
मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जगातल्या सर्व स्त्री शक्तीला मी नमन करते. जिव्हाळ्याने पाहिले तर बहिणीची माया लहानग्या बाळाला आईची छाया देते. जिच्याशी जे पण कोणी नडते त्याला ती वाघिणीसारखी फाडते. वार नाही तलवार आहे, ती तर समशेरीची धार आहे, ती तर समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगमगता अंगार आहे, धगमगता अंगार आहे. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे प्रिय गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमचम करणारे माझ्या विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. खरं तर आज 8 मार्च, सकाळपासून अगदी शुभेच्छांचा वर्षाव होता. जणू असं वाटायला लागलंय माझा जन्म आजच झाला होता की काय, म्हणजे माझा वाढदिवस आज की काय, की येऊन सर्वजण म्हणताय महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मग कुठेतरी प्रश्न पडला, आजच का इतका शुभेच्छांचा वर्षाव होता, आजच का आमच्याबद्दल इतकं प्रेम व्यक्त केलं जातं? 8 मार्च.
उत्सवानिमित्त ज्ञान समृद्धी GK अभ्यासमाला सामान्य ज्ञान स्पर्धेची अंतिम स्पर्धा आज आपण या ठिकाणी अवनखेड सभागृहात आयोजित करण्यात आलेली होती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शाखा दिंडोरीतर्फे आपण या चाचणीचं आयोजन केलेलं होतं. आपण पाहतो की दैनंदिन अध्ययन अध्यापनासोबत विद्यार्थ्यांचं सामान्य ज्ञान वाढणं देखील अपेक्षित आहे. मग त्याच्यासाठी आपण आज उपक्रम घेतलेला होता की आपण दररोज विद्यार्थ्यांना 5 प्रश्न पाठवत होतो आणि त्याची जी स्लाईड आहे एकूण 61 स्लाईडवरती आपण ही परीक्षा घेतली. सर्वप्रथम आपण पहिली परीक्षा घेतली आणि त्यातून जे 100 विद्यार्थी पात्र झाले त्या 100 विद्यार्थ्यांची आपण या ठिकाणी परीक्षा घेतली आणि त्यातून आपण 1 ते 40 विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप केलेलं आहे. पहिल्या 5 क्रमांकांना मेडल आणि ट्रॉफी प्रमाणपत्र दिलेले आहे आणि पहिल्या 40 विद्यार्थ्यांना आपण मेडल आणि प्रमाणपत्र दिलेलं आहे. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिलेले आहे. या चाचणीचा आणि कार्यक्रमाचा उद्देश हा आहे की विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये सहज आणि सोप्या पद्धतीने सामोरं जाता यावं आणि स्पर्धा परीक्षेची त्यांना ओळख व्हावी, स्पर्धा परीक्षेची वातावरण निर्मिती कशी असते ती त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाल्यानंतर कसा सोडवायचा असतो ते त्यांना समजावं यासाठी या चाचणीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि यासाठी प्राथमिक शिक्षक संघाने जी मेहनत घेतली, आयोजकांनी या ठिकाणी मेहनत घेतली आणि अवनखेड चे सरपंच आदरणीय नरेंद्र जाधव सर यांनी देखील मदत केली, त्याबद्दल सर्वांचं आभार, धन्यवाद.